आज एक मे अर्थात महाराष्ट्र दिन आहे. राज्यभरात महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. मुंबईत शिवाजी पार्कमध्ये राज्यपालांच्या हस्ते एक ध्वजारोहण सुद्धा पार पडलं होतं. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हुतात्मा चौकात जाऊन हुतात्म्यांना अभिवादन केलं. तसंच महाराष्ट्र दिनाच्या जनतेला शुभेच्छा सुद्धा दिल्या. विधानभवन परिसरामध्ये विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, मातांना, देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिन हा याकरता महत्त्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतोय.